Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मजलीस हुसेन कमिटी बेलदार गल्लीच्या वतीने इफ्तार पार्टी संपन्न. मोहरमच्या दहाव्या दिवशी यतीमखाना येथे मजलीस हुसेन कमिटी बेलदार गल्लीच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही मोहरमच्या दहाव्या दिवशी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी उपवास अर्थात इफ्तार पार्टी कार्यक्रम पार पडला. सर्व भाविक भक्तांसह रोजा असलेल्या रोजादाराने आपला उपवास सोडला. इमामे हसन आणि इमामे हुसेन यांच्या नावाने हा रोजा ठेवला जातो. याप्रसंगी मजलीस हुसेन कमिटी अध्यक्ष राजू जहागीरदार, शफी जहागीरदार, तौसिफ बागवान, रईस तांबोळी, परवेज शेख, इरफान जहागीरदार, नदीम शेख, भैया बिल्डर, शाहरुख पठाण, इम्रान शेख, नाझीम सय्यद, सोहेल खान, जावेद शेख, जुनेद शेख, नियाज हुसेन आणि हॉटेल जमजमचे कर्मचारी आणि सहकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.